दोन हजार पंचवीस मधील Bollywood मधील गाजलेल्या सिनेमांपैकी एक म्हणजे विकी कौशलचा छावा हा सिनेमा. सिनेमाच्या प्रदर्शनापूर्वीपासूनच प्रेक्षकांमध्ये मोठी उत्सुकता होती. मात्र ट्रेलर प्रदर्शित होताच हा सिनेमा वादाच्या भोवऱ्यात सापडला. सिनेमाच्या ट्रेलरमध्ये छत्रपती संभाजी महाराज लेझिम खेळतानाचे दृश्य दाखवले गेले होते, ज्यावरून संमिश्र प्रतिक्रिया उमटल्या. नंतर हे दृश्य सिनेमातून वगळण्यात आले होते. छावामधील छत्रपती संभाजी महाराज लेझिम खेळतानाच्या दृश्यावर काहींनी टीका केली होती. आनंदोत्सव दाखवताना सिनेमॅटिक लिबर्टी घेणे कितपत योग्य आहे असा प्रश्न उपस्थित करण्यात आला होता. अशातच आता यावर Marathi दिग्दर्शक दिग्पाल लांजेकर यांनी आपले मत व्यक्त केले आहे. लवकरच त्यांचा अभंग तुकाराम हा सिनेमा प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. या सिनेमाच्या निमित्ताने Marathi मनोरंजन विश्वाशी झालेल्या संवादात त्यांनी छावामधील लेझिम दृश्यावर आपले मत व्यक्त केले. नमस्कार, मी सुमित आणि तुम्ही पाहताय Polkhol. दिग्पाल लांजेकर म्हणाले, आपण त्या काळाचं भान ठेवलं पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज ही आपली दैवत आहे. आज एखाद्या नगरसेवकाच्या कार्यालयात गेलात तरी त्यांचे कार्यकर्ते बाहेर बसायला सांगतात किंवा एखाद्या मंत्र्याच्या कार्यक्रमातही त्याच्याबरोबर बसलेलो असताना माझी खुर्ची मागे घेतली जाते. जर हे आज पाळलं जात असेल तर तेव्हाही पाळलं जात असणार आणि त्याचं भान ठेवणं गरजेचं आहे. पुढे ते म्हणाले, छत्रपती संभाजी महाराज लेझिम खेळले नसतील का? तर नक्कीच खेळले असतील, कारण तो महाराष्ट्राचा मैदानी खेळ आहे. पण तो खेळ खेळत असताना प्रसंग कुठला आहे, त्याचं तारतम्य काय आहे याचा विचार केला गेला पाहिजे असं मला वाटतं. ऐतिहासिक गोष्टींविषयी आपल्या लोकांनी खूप कमी लिहून ठेवलं आहे आणि त्यामुळे ऐतिहासिक सिनेमे निर्माण करताना खूप अडचणी येतात. मी फिल्म मेकरची अडचण समजू शकतो. अनेक ठिकाणी इतिहास मुका होतो, त्यामुळे ते कसं घडलं हे कळत नाही. त्यामुळे तात्कालीन परिस्थितीशी काही संबंधित बिंदू सापडतात आणि हे बिंदू जोडताना लॉजिक वापरावं लागतं, कलात्मक स्वातंत्र्य घ्यावं लागतं. एवढीच लिबर्टी असावी, मग असे वाद उद्भवत नाही. मी सात सिनेमे केलेत आणि एकाही सिनेमाबाबत वाद उद्भवलेला नाही, कारण हे सगळे सिनेमे श्रद्धेने केले आहेत. पुढे दिग्पाल लांजेकरांनी लेझिम दृश्याबद्दल म्हटलं, जे नृत्य वगळलं गेलं त्याबद्दल माझं स्पष्ट मत आहे की थोडासा इतिहासाचा अभ्यास कमी पडला की काय. मी छावाच्या फिल्म मेकर प्रती अत्यंत आदरानं हे नमूद करू इच्छितो. सहा महिन्यांपूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांचं निधन झालं होतं. वडील हरवल्यानंतर कुणीही मावळा किंवा सरदारानं कितीही आग्रह केला तरी वडिलांना दैवत मानणारा राजपुत्र नृत्य करील का? हा लॉजिकचा भाग आहे. पुढे ते म्हणाले, छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेकाचा मोठा सोहळा झाला होता. ते छत्रपती संभाजी महाराजांचा झाला नाही. तो छत्रपती संभाजी महाराजांचा झाला नाही, कारण त्यावेळी स्वराज्याच्या आजूबाजूची परिस्थिती वेगळी होती. महाराजांचं निर्वाण झालं होतं, त्यामुळे त्यांचे सर्व शत्रू स्वराज्यावर तुटून पडले होते. त्यावेळी राजा होऊ पाहणारा त्या सोहळ्यात रमणार नाही. राज्याभिषेक सोहळा करणं गरजेचं होतं, कारण त्या माध्यमातून जनतेला त्याबाबत माहिती देणं गरजेचं होतं. त्यामुळे सोहळा महत्वाचा होता. पण आजूबाजूची परिस्थिती लक्षात घेता तो सोहळा त्यांनी साधेपणानं केला आणि त्यातूनच छत्रपती संभाजी महाराजांचा जाणतेपणा दिसून येतो. त्यातून त्यांच्या व्यक्तिमत्वावर प्रश्न उभा राहील असं वाटत नाही का? हा तारतम्याचा भाग आहे, त्यासाठी अभ्यास महत्वाचा आहे. आजूबाजूच्या परिस्थितीचं भान हवं म्हणून लिबर्टी घेताना तात्कालीन जीवनशैली, लोकशैली, चालीरीती, रूढी परंपरा या बाबी महत्वाच्या आहेत. तुम्हाला काय वाटतं, छावामधील ते दृश्य योग्य होतं का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.
अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.